बाजाराची स्मार्ट सिटी बघून घ्या, आपली स्मार्ट सिटी सगळं समजते कुठं काय चाललेलं आहे. कल्याण पूर्वेत किती भ्रष्टाचार चालू आहे रस्त्यात, पाण्यात. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कल्याण कोळशेवाडीमधील सर्व गणरायांचे दर्शन आणि तुम्हाला दर्शन घडवणार आहे. चला आता आपण सुरुवात करूया कल्याण कोळशेवाडीतील उतेकर यांच्या गणपती निमित्त.
मंगल मूर्ती जय देव जय देव जय मंगल.
मित्रांनो, आमच्या नशिबात गणपतीची आरती होती. आम्ही आल्यानंतर आरतीला सुरुवात झाली, तर आरती करून आपण पुढच्या गणपतीसाठी निघणार आहोत. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या गणपतीला आलोय, ऑस्कर मित्र मंडळ या ठिकाणी. आता तुम्हाला गणपतीचं दर्शन घडवणार आहे. या मित्रांनो,
काय पड तू पहिले.
आता आपण मित्रांनो आलो आहे सुपरस्टार मित्र मंडळ दुर्गा माता मंदिर जवळ. तर आता आपण दर्शन घेऊया. आजूबाजूला संत आणि मध्ये गणपती बाप्पा, खूप सुंदर असा देखावा.
तुम्ही बघू शकता, गणपती बाप्पाच्या पाठीमागे सुंदर असे विठ्ठल रुक्माईची स्मृती दिसते. छान असं डेकोरेशन केलेलं आहे पारंपरिक पद्धत.
आता आपण आलोय सप्रेम मित्र मंडळ शक्तिधाम या ठिकाणी आलोय. तर आता आपण गणरायाचं दर्शन घेऊया. दगडूशेठ हलवाई गणपतीची प्रतिमा दाखव दाखवण्यात आलेली आहे. खूप सुंदर असा शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक यांचे जे विचार आहेत ते जागृत करण्याचा प्रयत्न केला असावा असं माझा विचार आहे. मित्रांनो, आता आपण आलोय शक्तिधाममध्ये न्यू स्टार मित्र मंडळ. आता ह्या गणपतीचं आपण दर्शन घेणार आहोत. चला आपण दर्शन घेण्यास जाऊया.
तर मित्रांनो, सुंदर असा न्यू स्टार मित्रमंडळाचा गणपतीचा डेको अक्षरशः छत्रपती शिवाजी महाराजांचा बघितल्यानंतर आठवण झाली. छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप धारण करून दाखवण्यात आलेलं आहे.
Hello hello hello. लवकरच आरतीला सुरुवात होईल, तरी सर्वांनी मंडपात उपस्थित राहावे.
बघू शकता मित्रांनो, श्री सिद्धेश्वर मित्रमंडळ यांच्या म- मंडळाचा देखावा. आपण आलोय कल्याण कोळशेवाडीमधील रिक्षा स्टँड जवळ. तर आता आपण गणपतीचं दर्शन घेणार आहोत. चा सुंदर अशी प्रतिमा अक्षरशः लालबागच्या राजासारखी दाखवण्यात आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण आलो आहेत हनुमान मित्र मंडळ, तर आज कल्याण पूर्व. चला आता दर्शन बघू शकता. या देखाव्यातनं दाखवण्यात आलेलं आहे कल्याण पूर्वेत किती भ्रष्टाचार चालू आहे, रस्त्यात, पाण्यात, बघू शकता. प्रत्येक ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये भ्रष्टाचार चाललेला आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न केला. स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी बघू शकता आपली कल्याण भ्रष्टाचाराची स्मार्ट सिटी बघून घ्या आपली स्मार्ट सिटी. या देखाव्यातनं दाखवण्यात आलेलं आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, पूर्ण बघू शकता आपण, बघू शकता. आता तरी महानगरपालिकेला जाग येईल का? महानगरपालिकेला जागे करण्यासाठी या फलकांना एक दाखवण्यात आलेलं आहे फलक. आता ही सर्वसामान्य झालेली राहिलेली नाहीये. समजूतदार जनता आहे, समजूतदार, सगळं समजते कुठं काय चाललेलं आहे, बघू शकता. आलोय मित्रांनो आपण कोळशेवाडीतील फ्रेंड्स मित्र मंडळ या ठिकाणी आता गणपतीचं दर्शन घेऊया. फ्रेंड्स मित्र मंडळ यांनी देखील लालबागच्या राजाची प्रतिमा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर अशी प्रतिमा, लालबागचा राजा तिथं प्रकट झाले असं वाटत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण आलो आहे वक्रतुंड गणेश उत्सव मंडळ कोळशेवाडीतील कोटे.
बघू शकता मित्रांनो, बाप्पाचं सुंदर असं रूप. मित्रांनो, आता आपण आलो आहे शिवाजी कॉलनीमधील मित्रमंडळात. बघू शकता सुंदर. आता आपण आलो आहे हनुमान नगरमध्ये. हनुमान नगरचा राजा चा- कुठला क्लास आहे?
Genius
जिनियस क्लासेसच्या बाजूला आहे. तर आता आपण बघणार आहोत. तर
দে, দাঁড়া না কেন? তুলে দিচ্ছি, দে তো দুজনে দাঁড়াবে।
श्री बालाजी मित्र मंडळ यांचा गणपती बघू शकता, सुंदर असा देखावा. प्रज्ञा ज्योत मित्र मंडळ, साईनगर. आणि बघू शकता, अक्षरशः शंकर भगवान यांचं रूप देण्यात आलेलं आहे गणपतीला. रिक्षा स्टँडवरून जाईल.